नाशिकच्या तपोवन परिसरामध्ये गेल्या एक महिन्यांपासून वृक्षप्रेमींचं आंदोलन सुरू आहे. मात्र आता याच तपोवन परिसरामध्ये साफसफाई मोहिमेला सुरुवात करण्यात आलेली आहे. आपण जर बघितलं तर मागच्या बाजूला अशा पद्धतीनं तब्बल 8 ते 10 JCB लावण्यात आलेले आहे आणि या JCBच्या माध्यमातून या तपोवन परिसरामध्ये जे मातीचे ढिगारे आहे ते आता अशा पद्धतीने हटवले जात आहे. मात्र पालिका प्रशासनाकडनं सांगितलं जाते की हे मातीचे ढिगारे जे आहे ते या परिसरामध्ये टाकण्यात आलेले होते. काही बांधकाम साईट्सवर या अशा स्वरूपाचे जे कामं सुरू होते त्या कामांच्या साईडवरनं काही मटेरियल जे आहे ते या ठिकाणी टाकण्यात आलेलं होतं आणि ते मटेरियल त्या ठिकाणून हटवण्याचं काम आमच्याकडनं केलं जातं. या सगळ्या संदर्भात तक्रार प्राप्त झालेली होती आणि त्या तक्रारीच्या अनुषंगानं ही साफसफाई केली जाते अशा प्रकारचा खुलासा, अशा प्रकारची माहिती पालिका प्रशासनाकडून देण्यात आलेली आहे. मात्र दुसरीकडे नाशिकच्या याच तपोवन परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात वृक्षसंपदा आहे, निसर्ग संपदा आहे. मात्र ती निसर्ग संपदा या ठिकाणून हलवू नये, या ठिकाणचे झाडं हटवू नये अशा प्रकारची मागणी पर्यावरण प्रेमींची आहे आणि ते एकीकडे पर्यावरण प्रेमीचं आंदोलन सुरू असताना दुसरीकडे मात्र याच परिसरामध्ये अशा पद्धतीनं JCBच्या साहाय्यानं हे मातीचे ढीग जे आहे ते हटवले जाऊ लागले आहे आणि त्यामुळे आता पालिका प्रशासनाने या ठिकाणी प्रत्यक्ष कामाला सुरुवात केली का अशा प्रकारचा प्रश्न जो आहे तो उपस्थित केला जातोय. माझ्या मागच्या बाजूला हे तपोवनातलं सगळं जंगल आहे, ही सगळी झाडं आहे, ही झाडं हटवू नये, हे झाडं काढू नये अशा प्रकारची भूमिका, अशा प्रकारची मागणी पर्यावरण प्रेमींची आहे आणि त्या अनुषंगानं पर्यावरण प्रेमींकडे आंदोलन केलं जात आहे. मात्र एकीकडे हे आंदोलन सुरू असताना दुसरीकडे मात्र अशा पद्धतीनं JCBच्या साहाय्यानं हा सगळा परिसर साफ केला जातोय आणि त्यामुळे आता पालिका प्रशासन नेमकं ही साफसफाई का करते, केवळ एका तक्रारीच्या आधारावर ही साफसफाई केली जाते का की ही प्रत्यक्ष सिंहस्थ कुंभमेळ्याच्या कामाची सुरुवात आहे अशा प्रकारचा प्रश्न या सगळ्याच्या निमित्तानं उपस्थित केला जाऊ लागला आहे. लक्ष्मण घाटोळ, news18 lokmat, Nashik.